तर आज मी बनवणार आहे मसाला खिचडी. त्यासाठी मी घेतला आहे एक कांदा, एक बटाटा, एक टोमॅटो, थोडासा लसूण, थोडंसं खोबरं, वाटाणा, मिरची आणि थोडे खडे मसाले. तर इथे मी गॅस ऑन करून कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये तेल, थोडंसं जिरी, मोहरी, खडे मसाले ॲड केले आहेत. त्यानंतर मी इथे कढीपत्ता टाकला आहे आणि त्याच्यानंतर मिरची टाकली आहे मी इथं. त्यानंतर मी इथे कांदा टाकला आहे. कांदा छान असा परतून घेत आहे. कांदा परतून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो पण छान परतला आहे. त्याच्यामध्ये मी बटाटा ॲड केला आहे. त्याच्यानंतर वाटाणे ॲड केले आहेत. ते छान असे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे खोबरं आणि लसूण कुटून घेतलं होतं तर ते ॲड केलं आहे. थोडीशी हळद ॲड केली आणि त्याच्यानंतर माझ्याकडे जो गरम मसाला होता तो ॲड केला आहे आणि त्याच्यानंतर मी थोडासा सुहाना मसाला ॲड केला आहे. त्यानंतर मी छान असं परतून घेतलं आहे. आता मी इथे तांदूळ आणि थोडीशी डाळ टाकली आहे. त्याच्यानंतर एकदा परतून घ्यायचं आणि
आवश्यकतेनुसार मी इथं पाणी टाकलं आहे.
थोडंसं मीठ ॲड केलं आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता त्याला छान असं 2-3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. तर तयार आहे गरमागरम खिचडी. Thank you.